नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहात आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. मित्रांनो, आज आपण नक्कीच तुम्ही आजचा व्हिडिओ जो ब्लॉगचा होता तो बघितलेला असेल, ठीक आहे. तर ज्या ब्लॉगमध्ये मी खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, ज्यांनी बघितलं नसेल त्यांची या व्हिडिओच्या खाली त्या ब्लॉगची जे लिंक आहे ती लिंक दिलेली आहे आणि ह्या ज्या व्हिडिओची लिंक आहे ती त्या ब्लॉगच्या खाली दिलेली आहे. म्हणजे आज जे काम केलं त्याचाच हा व्हिडिओ जो आहे तो स्क्रीन रेकॉर्डिंगचा आज व्हिडिओ आहे. तर आज मित्रांनो आपण ई ग्राम स्वराजमध्ये, ठीक आहे, ई ग्राम स्वराजमध्ये तर नेहमीच कामं करतो, पण आता ERPमध्ये आपल्याला काही कामं करायची असतात. परंतु त्याआधी सर्वात महत्त्वाचा अपडेट असा आहे की आता ERPची जी साईट आहे ते अपडेट झालेली आहे आणि अपडेट झालेली साईट आपल्याला आता चेक करून घ्या, ठीक आहे. तर आता आपण जाणार आहोत ERPच्या साईटवर. आता आलेलो आहोत ERPच्या साईटवर, ठीक आहे. ERP dot त्याच्या ERPची साईट आहे त्याचं जे URL आहे ते तुम्ही इथं वर बघू शकता, ms.gov.gov2egov.com, ठीक आहे. हे ERPचं जे लॉगिन आहे त्याची लिंक आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता, ठीक आहे. त्याच्यावर गेल्यानंतर तुमच्यासमोर असा प्रकारचा डॅशबोर्ड जो आहे तो तुमचा ओपन होतोय स्क्रीनचा, ठीक आहे. याच्यावर आहे तो मेसेज आलेला, हा मेसेज वाचायचा असेल तर वाचायचा, नाही वाचायचा असेल तर जास्त डोक्याला ताण घ्यायचा नाही, क्लोज करून टाकायचा, मोकळं होऊन जायचं. युजर लॉगिनवर क्लिक करायचं. इथं तुम्ही बघू शकता या युजर लॉगिनवर क्लिक केलं की गायब होऊन जाते, ठीक आहे. तर पहिले चेक करून घ्या, युजर लॉगिनवर क्लिक करायचा आहे. तुमचा जो केंद्र चालकाचा लॉगिन असेल तो लॉगिन करून घ्यायचा आहे, ठीक आहे. मी आता माझ्या केंद्र चालक लॉगिन जे आहे ते लॉगिन करून घेतो. लॉगिन केलं, लॉगिन केल्यानंतर तुमचं जे आहे ते प्रोफाईल इथं शो होते, ठीक आहे. इथं बघू शकता तुम्ही ASSK details, Avinash Samadhan Bhagat, त्याच्यानंतर ASKSचा जो तुमचा आपले सरकार सेवा केंद्राचा ID आहे तो ID, त्याच्यानंतर UID मी त्याच्यात अपडेट केलेला नाही, म्हणजे आधार कार्ड अपडेट केलं नाही, पॅन कार्ड नंबर अपडेट केला नाही, त्याच्यामुळे हा अशा प्रकारचं माहिती जी आहे वर दाखवते. इथं माझा फोटो आहे. त्याच्यानंतर खाली जे आहे डिजिग्नेशन दिलेलं आहे, आपण काय आहोत, आपले सरकार सेवा केंद्र चालक, ठीक आहे. त्याच्यानंतर ॲड्रेस आहे का, mobile number, email ID, gender, जन्मतारीख, इकडे अलॉटमेंट डेट आहे, ठीक आहे. हे बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ते भरायच्या बाकी आहेत. आता ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला भरायच्या आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर खाली बँक डिटेल आहे, इथं एडिटचं ऑप्शन आहे, एडिटमध्ये जाऊन तुम्ही तुमची जे हे माहिती आहे ते प्रॉपरली भरू शकता, ठीक आहे. तर आता हे प्रोफाईल कशी अपडेट करायची याच्याबद्दलचा व्हिडिओ आपण नंतर बघू, पण आजचा जो व्हिडिओ आहे तो याच्यासाठी आहे की इथं तुम्ही बघू शकता की हे जे ERPचं पोर्टल आहे हे अपडेट झालेलं आहे, ठीक आहे. अशा प्रकारची माहिती पहिले नव्हती, आता हा डॅशबोर्ड तुम्हाला नवीन प्रकारे दिलेला आहे. याच्यामध्ये वर तुम्हाला training agenda, training materials, notification, calendar, त्याच्यानंतर activity and events and download अशा प्रकारचे ऑप्शन जे आहेत ते तुम्हाला इकडे साईडला दिसतात. वर home, my account, transaction, dashboard आणि मॅनेज मेसेज अशा प्रकारचे ऑप्शन वर आहेत. याच्यामध्ये माय अकाउंटमध्ये प्रोफाईल, त्याच्यानंतर माय करिअर आहे, डॉक्युमेंट ज्याच्यामध्ये तुम्हाला अपलोड करायचे असतात, Aadhaar, allotment letter, PAN card आणि माय पेमेंट नावाचं एक ऑप्शन आहे, ठीक आहे. आता या माय पेमेंटमध्ये गेलं की तुम्ही इथं बघू शकता की 25चं कोणत्याही प्रकारचं इनवाइस आपलं झालं नाही असल्या कारणाने इथं कोणत्याही प्रकारची माहिती इथं शो होत नाही.
24मध्ये गेलं की 24मध्ये तुम्ही बघू शकता की सर्व जे महिने आहेत आपले ते महिने इथं शो होतात. त्याच्यामध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचं पेमेंट जे आहे ते awaited UTR uploading for RGSA असं दाखवत आहे, म्हणजे अजूनही कोणत्या प्रकारची अपडेट आपल्या पेमेंटची नाही. आणि वर जे UTR confirmation payment in progress दाखवत आहे याचा अर्थ या 3 महिन्याची जी पेमेंटची प्रोसेस आहे ती झालेली आहे, परंतु तुमच्या अकाउंटला अजून जमा झालेली नाही, ते होऊ शकतात. ठीक आहे, तर अशा प्रकारची मेसेज जे आहे ते तुम्हाला याच्यामध्ये दिसते. ठीक आहे, याच्यामध्ये रिकॉन्सिलेशनचा महिना आहे, वर्किंग डेट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही प्रेझेंट किती दिवस होते, अप्रुव्हल तुमचे अकाउंट म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये किती पेमेंट टाकायचं आहे त्याची रक्कम, त्याच्यानंतर अप्रुव्हल अमाऊंट, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, TDS, त्याच्यानंतर किती बॅलन्स द्यायचा आहे, त्याच्यानंतर एरिया मंथ, त्याच्यानंतर इथं बघू शकता की तुम्हाला काही ऑप्शन द्यायचे असतील म्हणजे तुम्हाला हे पेमेंट मिळालं का नाही मिळालं याच्यासाठी कमेंट टाकायचं असेल तर कमेंट याच्यामध्ये टाकून तुम्ही ते सेंड करू शकता. ठीक आहे, म्हणजे अपील करू शकता. तर अशा प्रकारचं कोणतंही ऑप्शन याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं नाही आहे अजून तरी अपील करण्यासाठी. ठीक आहे, आणि अशी पेमेंटची ऑप्शन तुम्हाला याच्यामध्ये दिलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की पेमेंटची कोणती अपडेट नाही आहे. ठीक आहे, तर त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर हे प्रोफाईलचं ऑप्शन असं नवीन आलेलं आहे, हे तर आपण याची माहिती नक्कीच घेतलेली आहे. ट्रान्झॅक्शनमध्ये इनवाइसचे एक ऑप्शन आहे, इनवाइसमध्ये क्लेम. आता इनवाइस क्लेम कसा करायचा याचा एक जुना व्हिडिओ आहे जो आहे तो आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. आणि तुम्हाला जर नवीन करायचं असेल तर आपण नक्कीच ज्यावेळेस इनवाइस सुरू होईल त्यावेळेस आपण त्याचा एक व्हिडिओ रेकॉर्ड करून तुम्हाला पाठवू. याच्यामध्ये 25मध्ये जानेवारी महिन्यात आलेला आहे, पण तुमचं GPचं नेम याच्यामध्ये आलेलं नाही, म्हणजे तुमचं इनवाइस जे आहे ते बंद आहे. ठीक आहे, तुम्ही इनवाइस करू शकत नाही. त्याच्यानंतर 25मध्ये किंवा 24मध्ये गेलो तर इथं तुम्ही बघू शकता की हा जो जानेवारी आहे याच्यामध्ये तुम्हाला दाखवते की हे जे इनवाइस आहे हे कन्फर्म झालेलं आहे. इकडे तुमचा फोटो, त्याची माहिती, सगळं माहिती इकडे दाखवते. त्याच्यानंतर तुम्हाला इकडे परफॉर्मन्स दिलेले आहेत. ठीक आहे, आणि डिसेंबरचं जे इनवाइस आहे तसंच जानेवारी प्रमाणामध्ये दाखवणार आहे की तुमची जे GP आहे ते not selected होणार आहे, कारण की या 2 महिन्याचं इनवाइस जे आहे ते क्रिएट झालेलं नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही जे अपडेट होती हे अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. अजूनही काही अपडेट असल्यास मी नक्कीच तुम्हाला कळवीन. तर मित्रांनो, हा होता आपला ERPच्या अपडेटचा व्हिडिओ. ठीक आहे, हा होता आपल्या ERPचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. कोणत्या प्रकारचे कमेंट असेल किंवा टेक्निकल प्रॉब्लेम असेल किंवा माहिती घ्यायची असेल तर त्यांनी या व्हिडिओच्या खाली जे कमेंट बॉक्स आहे त्याच्यामध्ये कमेंट करायचे आहे आणि त्याची प्रत्येक कमेंटची जे उत्तर आहे ते देण्याचं मी नक्की काम करेन. चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, कारण चॅनल जोपर्यंत सबस्क्राईब करणार नाही तोपर्यंत तुम्हाला या व्हिडिओची नोटिफिकेशन येणार नाही. ठीक आहे, तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन विषयावर किंवा नवीन टॉपिकवर. तोपर्यंत धन्यवाद.